औंढा नागनाथ तालुक्यातील आजरसोंडा गावात जलजीवन मिशन निधीबाबत संशय व्यक्त, राजेश आहेर यांचा आर टी I अर्ज. हिंगोली प्रतिनिधी. औंढा नागनाथ तालुक्यातील आजरसोंडा गावात जलजीवन मिशन अंतर्गत आलेल्या कोट्यावधी रुपयांच्या निधीच्या खर्चाबाबत गंभीर शं शंका व्यक्त करत ग्रामस्थ नागरिकांनी या संदर्भात माहितीच्या अधिकाराखाली आर टी I चौकशीची मागणी करत अर्ज दाखल केला. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजेश तुकाराम आहेर यांनी पंचायत समिती औंढा नागनाथ येथील गटविकास अधिकाऱ्यांकडे आर टी I अर्ज दाखल केला असून यात दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत मंजूर झालेला निधी, प्रत्यक्षात खर्च झालेला निधी आणि पूर्ण झालेल्या कामांची सविस्तर माहिती मागण्यात आली आहे. प्रत्यक्षात जमिनीवर योजना अपूर्ण असून पाणी पुरवठा सुरळीत नाही, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. शासनाने मोठ्या प्रमाणावर निधी दिल्यानंतरही परिस्थिती जैसे थेच आहे. त्यामुळे प्रशासनाने संपूर्ण ताळेबंद पारदर्शकपणे मांडावा, अशी मागणी होत आहे. अर्जदारांना याबाबतची अधिकृत माहिती पंधरा ते वीस दिवसात मिळणे अपेक्षित असून त्यानंतर नेमकं काय गौडबंगाल आहे हे सविस्तरपणे समोर येईलच. पुन्हा भेटूयात लवकरच आजरसोंडा जलजीवन मिशन निधी खर्च संशय कल्लोळ भाग दोनमध्ये. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, औंढा नागनाथ, हिंगोली.